छानपैकी एक फोटो काढून मला पण पाठव. मस्त गाणं त्याच्यावर, गाणं पण टाक बाळा, हा छोट्या.
हम्म?
आपल्या गणपतीवर गाणं पण टाक.
टाकलं, बघितलं ना? कुठ केलं गोय बाई?
लाईव्ह आहे. ए चल सरक, लाईव्ह आहे, सर सर सर.
युट्यूबला लाईव्ह आहे इकडून ये. चला.
दाजी थोडं पुढं.
एकच एक एकच लय मोठं लिहायचं.
मग आरती कोण लावणार आहे?
तुम्ही.
आणि
डायरेक्ट नुसता कापूरच.
एक एक लावू.
फक्त कापूर असतोय. मच्छर चावत.
आणि तांदळावर ठेवायचं असतंय ग ते. बाई, अजून पेटलंच नाही.
प्रेम कृपा.
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हात लाव अगं, हात लाव, असू दे, हात लाव.
असं धर इकडून थांब आणि डोक्यावर ओढणी घे. ओढणी घे, ओढणी घे ती.
जय मंगलमूर्ती.
देवा, थोडी अक्कल दे मला. हळूहळू भिजन देवा. हळू असते बायका.
सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं
जयदेव जयदेव.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती.
मोरया.
आम्हाला द्या.
नाही हो, थोडीशी अक्कल द्या.
माझ्या बोचीला.
थांबा.
दिलं ना मग मी सगळ्यांनी काय आम्हाला अहो दाजी, आम्ही राहिलो दाजी.
आता
एकदा बाहेर जाऊन दे.
लोकांच्या नावाने सुख शांती लाभू द्या, लोकांच्या नावाने आणि माझ्या ऑडियन्सच्या नावाने पण सुख शांती लाभू द्या. आमच्या ससा बघा मित्रांनो, ससा कसा आहे ससा?
ए सस्सा, ए सस्सा.
बस बस बस, लय नको.
बस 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 रे.
माय तू पण घे परत. त्याची शूट घेऊ आता फक्त.
मला नाही गरज, आम्हाला नाही गरज त्याची.
आणि प्रसाद हिला तर पहिलं त्याचं पडलंय.
चल बाई.
आजची तिथंच असतं
मोत्याची माळ होती ग तीच तोड्याची ग.
मॅडम हे ठेवा. नमस्कार. किती लाईव्ह? आमची फॅमिली आहे सर्व ही, नाही का? सर्व फॅमिली. वर घे मोबाईल जरा, मला बघू दे. आडवा नाही, उभा कर. हाय फॅमिली,
काय केलं?
हाय फॅमिली.
आमची सगळी फॅमिली आहे आणि गणपती इकडेच बसवलाय आज आम्ही.
यो बाप्पा, मला थोडीशी अक्कल
मम्मी मला
धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल.
दे. यो बाप्पा, मला थोडीशी
प्रसाद घ्या सगळ्यांना प्रसाद.
चल बाय, आपण डान्स करू.
आमच्या सासूबाई, आमचं मंत्रिमंडळ तिकडं कोपऱ्यात,
कितू
मुलं काय ना.
आमचं घरचं मंडळ. तुम्ही बसवला का गणपती? चॅट मध्ये सांगा लवकर.
खाली झोप ग, तुझी कंबर मोडली बाई, तुझी कंबर मोडून गेली ग.
असा असा आला काय ना?
हा, कंबर मोडली ना तुझं?
छोटी ते फोन घे तिकडं जा.
लाईव्ह मध्ये इकडं ते
चल बाय, आपण डान्स करू.
देवाचे गुडघे लावून.
तुम्ही बसवला का गणपती? कमेंटमध्ये सांगा लवकर.
आमचे पोते.
आमचा गणपती कसा वाटला तुम्हाला
आमचे पोत.
आमचा गणपती छोटाच आहे.
कमेंटमध्ये सांगा.
आणि दुसरा गणपती बघायचा का? इकडं दुसरा गणपती आमचा. ए गणपती.
तू पाठवू दे मला. झोपायला आवाज छोट्या बंद कर गाणं, नको नाही बरोबर आवाज. झोपलाय ते.
नाचू तरी.
एक मला फोटो पाठव ना.
आता आहेत का कुठले फोटो?
आत्ताशी ते बावळटा.
पाय दुखायला लागले बाई. जा की दुखत. बाळा छोट्या, चहा बनव ना.
आ?
संतोष पाटोळे हाय. बसवला का गणपती?
कुठं आहे?
इथं मेसेज येत असतो.
अच्छा.
नाही का बरं? ऑल फॅमिली बघ इकडं.
अशी चीक मोत्यांची.
हाय.
<laughs> बाळी बाळीला.
अहमद खान, जरा इज्जत से बात करने का. हम सब धर्म की इज्जत करते, जरा इज्जत से बात करो आप, नहीं क्या? आपको कोई हक नहीं है ऐसा इमोजी भेजने का, नहीं क्या? इसका अंजाम अच्छा नहीं हो सकता. जरा प्यार से. हा हमज खान मेडल फिंगरचे आपल्याला मॅसेज करतोय लाईव्ह मध्ये. याला अजून माहिती नाही वाटतं काही गोष्टी. मीडियावर काय करायचं आणि काय नाही याला माहित नाही वाटतं अजून. हम्म? बाकीचं जाऊ द्या. कोण कोण लाईव्हला आहे त्यांनी मॅसेज करा. नाव येते डायरेक्ट. तुमच्या घरी गणपती बसलेत का मित्रांनो, ते पण सांगा. आपल्या घरी गणपती बसलाय आणि कंपनी पण आम्ही बसवला, त्याच्याकडे आलो आणि मग इकडचा गणपती बसवलाय. आज कोकणामध्ये सगळ्यात मोठा, आपल्या इकडच्या पेक्षा कोकणामध्ये सगळ्यात मोठा सण.
शेवटी इकडे आहे ना. दात पाडून देऊ का त्याला?
सर्वांनी काळजी घ्या मित्रांनो.
कोणी काढायचा?
चला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सर्वांचं? रांगोळी काढली बघा मगाशी आमच्या घरच्यांनी. मस्त आहे का रांगोळी?
इकडं फोटोशूट पण चाललंय आमचं. देवा, यावर्षी पैसे.
नंबर सेव्ह केलाय तो रोहन राव म्हणून.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
अगं हे हाय ते मामा.